Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये आपलं स्वागत आहे. pikvima या योजनेमध्ये हंगामामध्ये जी प्रतिकूल परिस्थिती असती तेव्हा 25% अग्रिम शेतकऱ्यांना दिला जातो. तर ही कॉन्सेप्ट आपण या 2 मिनिटांमध्ये समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई निश्चित कशी करतात? जेव्हा हंगामामध्ये प्रतिकूल परिस्थिती असते तेव्हा 25% अग्रिम देण्यासाठी जी भरपाई निश्चित केली जाते, जी कार्यपद्धती कशी आहे? प्रतिकूल परिस्थिती म्हणजे पूर येणे किंवा पावसामध्ये खंड पडणे, म्हणजे जवळपास 3 आठवडे खंड पडणे किंवा दुष्काळ पडणे इत्यादी कारणामुळे आपलं जे पीक आहे त्या पिकामध्ये जर 50%पेक्षा जास्त घट अपेक्षित असेल तर नुकसान भरपाईची आपल्याला 25% अग्रिम मिळते. तर तो अग्रिम आपल्याला कसा मिळतो, त्याचे काही निकष आहेत. तर तुम्हाला मी GRनुसार सांगणार आहे, एकही शब्द इतर सांगणार नाही. जे शासन निर्णयामध्ये आहे तेच मुद्दे तुम्हाला मी समजून सांगणार आहे. उंबरठा उत्पादनाच्या 50%पेक्षा कमी उत्पादन येणं अपेक्षित असतं, हा पहिला निकष आहे. दुसरी गोष्ट, जिल्हाधिकारी याबाबत अधिसूचना काढतात. त्यामध्ये राज्य शासनाचे प्रतिनिधी असतात, राज्य शासनाचे जे अधिकारी कर्मचारी, त्यानंतर pikvima कंपनीचे प्रतिनिधी यांची जी समिती असती, जे की जिल्हाधिकारी नेमतात, या समितीमार्फत पाहणी होते. 25%. आता ती पाहणी जी होती ही जितक्या शेतकऱ्यांनी pikvima काढलेला आहे त्या सरसकट शेतकऱ्याची पाहणी न होता काही ठराविक 25%, 5% या पद्धतीनं ती पाहणी होत असते. त्यानंतर ही जी भरपाई अग्रिम आहे ही अंतिममधून समायोजन केली जाते. उदाहरणार्थ 25% भरपाई शेतकऱ्यांना उदाहरणार्थ 8,000 रुपये जर मिळाली आणि हंगामाच्या शेवटी पीक आणेवारीनुसार जर pikvima 20,000 शेतकऱ्यांना भेटला, रुपये 20,000, तर हे 8,000 रुपये त्याच्यातून मायनस होतात. परंतु जर नंतर हंगामाच्या नंतर pikvima मंजूर झाला नाही तर हे जे 8,000 रुपये मिळालेले आहेत 25% अग्रिम, त्याची वसुली होत नाही, त्याला समायोजन असं म्हणतात. तर शेतकरी बंधूंनो, नुकसान ठरवणे पद्धत कशी आहे त्याचं सूत्र आहे. नुकसान भरपाई रुपये, आता त्याचं जे सूत्र आहे ते सूत्र असं, उंबरठा उत्पादन वजा येणारे अपेक्षित उत्पादन भागिले उंबरठा उत्पादन गुणिले विमा संरक्षित रक्कम गुणिले 25%, म्हणजे नुकसान भरपाई रक्कम रुपये. आता उंबरठा उत्पादन म्हणजे काय आहे, तर मागच्या 7 वर्षामधील जे सर्वोत्तम असं 5 वर्षाचं जे उत्पादन असतं त्याची सरासरी काढली जाते, त्याला उंबरठा उत्पादन असे म्हणतात. तर शेतकरी बंधूंनो, एक उदाहरण द्यायचं झालं, रक्कम 25% कशी मिळते, तर तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. तर उदाहरणार्थ यावर्षी सप्टेंबरच्या सुरुवातीलाच खूप जोरदार पाऊस झालेला आहे मराठवाड्यामध्ये आणि आपल्याला उत्पादनामध्ये घट येणार आहे. तर आपलं उंबरठा उत्पादन उदाहरणार्थ समजू आपण की 14 क्विंटल आहे सोयाबीन या पिकाचं, तर त्यामध्ये अपेक्षित जे येणार उत्पादन आहे हे आपण असं समजू की खूपच उत्पादनात घट येणार आहे, तर 4 क्विंटल फक्त उत्पादन येणार आहे. तर 14 क्विंटल म्हणजे उंबरठा उत्पादन वजा 4 क्विंटल अपेक्षित उत्पादन भागिले उंबरठा उत्पादन म्हणजे 14 क्विंटल गुणिले विमा संरक्षित रक्कम जे की सोयाबीनसाठी 55,000 रुपये आहे गुणिले 25%. आता याचा जर आपण गुणाकार भागाकार केला तर आपल्याला शेतकऱ्यांना मिळणारी जी रक्कम आहे 9,821 रुपये ही अग्रिम म्हणून 25% रक्कम शेतकऱ्यांना मिळू शकते. तर या प्रकारे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणजेच मिड सीझन ॲडव्हर्सिटी ज्याला आपण असं म्हणतो, तर या नुकसान भरपाई पद्धतीनं निश्चित केली जाते. शेतकरी बंधूंनो, माहिती जर नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.